यहेज्केल या पुस्तकातून घेतलेले वाचन. कारण प्रभू परमेश्वर म्हणतो, पहा, मी स्वतः आपल्या मेंढरांचा शोध करीन, त्यांना मी हुडकीन. जो मेंढपाळ आपल्या दाणादाण झालेल्या मेंढरांमध्ये राहून त्यांना हुडकतो, त्याच्याप्रमाणे मी आपल्या मेंढरांना हुडकीन आणि अभ्रच्छादित व अंधकाराच्या दिवशी त्यांची दाणादाण झाली त्या सर्व ठिकाणातून त्यांना वाचवून आणीन. मी त्यांना राष्ट्रातून आणीन, निरनिराळ्या देशातून त्यांस जमा करीन. मी त्यांना स्वदेशी परत आणीन. मी इस्राएलच्या पर्वतांवर, नाळ्याजवळ आणि देशातल्या सर्व वस्तीस्थानात त्यांस चारीन. मी त्यांना चांगल्या कुरणात चारीन. त्यांचे कुरण इस्राएलच्या उंच पहाडावर होईल. ते तेथे चांगल्या कुरणात बसतील. इस्राएलच्या पर्वतावर त्यांना उत्तम चारा मिळेल. मी स्वतः माझी मेंढरे चारीन आणि त्यांची निजण्या बसण्याची सोय करीन, असे प्रभू परमेश्वर म्हणतो. मी हरवलेल्यांस शोधीन, हाकून दिलेल्यांस परत आणीन, घायाळांस पट्टी बांधीन, रोग्यांस बळ देईन. पण लठ्ठ आणि बलिष्ठ यांचा मी नाश करीन. त्यांना मी यथान्याय चारीन. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद.
पौलचे रोमकरांस पत्र यातून घेतलेले वाचन. आपणाला दिलेल्या पवित्र आत्म्याच्या द्वारे आपल्या अंतकरणात देवाच्या प्रीतीचा वर्षाव झाला आहे. आपण दुर्बळ असतानाच ख्रिस्त सुवेळी अभक्तांसाठी मरण पावला. नीतिमान मनुष्यासाठी कोणी मरणारा विरळा, चांगल्या मनुष्यासाठी मरण्यास कदाचित कोणी धाडस करील, परंतु देव आपणावरच्या स्वतःच्या प्रीतीचे प्रमाण हे देतो की आपण पापी असतानाच ख्रिस्त आपणासाठी मरण पावला. तर आता त्याच्या रक्ताने नीतिमान ठरवण्यात आल्यामुळे आपण विशेष करून त्याच्याद्वारे देवाच्या क्रोधापासून तारले जाणार आहोत. कारण आपण शत्रू असता देवाबरोबर त्याच्या पुत्राच्या मृत्यूद्वारे आपला समेट झाला. तर आता समेट झालेला असता त्याच्या जीवनाने आपण विशेष करून तारले जाणार आहोत. इतकेच केवळ नाही, तर ज्याच्याद्वारे समेट ही देणगी आपणाला आता मिळाली आहे त्या आपल्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे आपण देवाच्या ठाई अभिमान बाळगतो. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. लूक लिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने शास्त्री आणि परुशी यांना हा दाखला सांगितला. तुमच्यामध्ये असा कोण मनुष्य आहे की त्याच्याजवळ 100 मेंढरे असता, त्यातून एक हरवले तर 99 रानात सोडून देऊन ते हरवलेले सापडेपर्यंत तो त्याचा शोध करत नाही? ते सापडल्यावर तो ते आनंदाने खांद्यावर घेतो आणि घरी येऊन मित्रांना आणि शेजाऱ्यांना एकत्र बोलावून त्यांना म्हणतो, माझे हरवलेले मेंढरू सापडले आहे, म्हणून माझ्याबरोबर आनंद करा.
त्याप्रमाणे ज्यांना पश्चात्तापाची गरज नाही अशा 99 नीतिमानांबद्दल होणाऱ्या आनंदापेक्षा पश्चाताप करणाऱ्या एका पापी माणसाबद्दल स्वर्गात अधिक आनंद होईल, हे मी तुम्हाला सांगतो. प्रभूचे शुभ वर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, तुझी स्तुती असो.